नमस्कार, मी संस्कृती कैलास बोराडे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे मी एक स्वप्न पाहिलं. हे पुस्तक खूप छान आहे. हे पुस्तक Doctor Rajendra Bharud I A S यांनी लिहिलेले आहे. ह्या पुस्तकात त्यांनी त्यांचा लहानपणापासून ते I A S होईपर्यंतचा जीवन प्रवास त्यांनी या पुस्तकात लिहिलेला आहे. या पुस्तकात एकशे चौसष्ट पाने असून अठरा घटक आहेत. राजेंद्र भारूड हे भिल्ल जमातीचे असून आदिवासी जातीचे आहेत. त्यांच्या जन्माआधीच त्यांचे वडील वारले होते. त्यामुळे त्यांचे सर्व घर त्यांची आईच सांभाळायची. त्यांची आई दारू विकून त्यांचं घर सांभाळत. त्यांचे शिक्षण त्यांच्या पैशातच करत. ते लहानपणापासूनच हुशार होते. त्यांना शिकण्याची खूप इच्छा होती. चौथीत त्यांनी नवोदयची परीक्षेत पास झाले. ते नवोदय प प्रवेश घेण्यासाठी अक्कलकुट्याला गेले. तेथेही त्यांचा एक नंबरच असायचा. दहावीच्या परीक्षेच्या वेळेस ते दिवसरात्र अभ्यास करून त्यांना बोर्डाच्या परीक्षेमध्ये चौऱ्याऐंशी पॉईंट दोन टक्के गुण मिळाले. त्यांच्या गावात कोणीही शिकलेले नव्हते. त्यांची आई दारू विकत असूनही त्यांनी कधीही दारूला हात लावला नाही. त्यांनी ठरवलं होतं I A S बनायचं. त्यांनी एम बी बी एसची परीक्षा दिली. त्यात त्यांना बहात्तर टक्के गुण मिळाले. डॉक्टर व्हायचं जे स्वप्न त्यांनी साकार केलं होतं. ते येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करत ते झपाटून अभ्यास करत होते. ते सर्व भगवंताची भक्ती करत होते. त्यांनी ती परीक्षा झाल्यानंतर एका वर्षाने सिनियर असलेले चंद्रशेखर यू पी एस सीची ती परीक्षा झाल्यानंतर सिनियर असलेले Chandrashekhar U P S C करत असल्याचं ऐकून त्यांनी त्यांची भेट घेतली. त्यांचा फॉर्म भरला. त्यांनी I A S, I P S व नंतर I R S असा प्राधान्यक्रम भरला होता. I R S हे पद मिळालं, मात्र त्यांच्यापेक्षा खालची रँक असणाऱ्यांना I P S हे पद मिळालं. म्हणून ते अर्समध्ये चौकशी के करायला गेले. त्यांनी सांगितले की काहीतरी चूक झाली असेल. त्यांनी परीक्षा डबल दिली. त्या परीक्षेचा निकालही चांगला लागला. ते त्यात पास झाले. I R एसचं प्रशिक्षण सुरू असताना यू पी एस सीचा मुख्य निकाल लागला. ते सलग दुसऱ्यांदा मुख्य परीक्षेत पास झाले व त्याचंच मी पाहिलेलं स्वप्न साकार झालं असं ते म्हणतात. झोपडीमधून I A S पदापर्यंत प्रवास पूर्ण झाला. त्यांनी ज्या परिस्थितीत अभ्यास केला ती प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. त्यामुळे हे पुस्तक मला खूप आवडले. धन्यवाद.